मराठवाड्यासह लातूर जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसानंतर अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं होतं. या पावसाने शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे आणि आज शासनाच्या वतीने मदत जाहीर केलेली आहे. त्याच तोडीची मदत औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी केलेली आहे. काय संकल्पना आपण जाणून घेणार?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी सरकारचं अभिनंदन करतो, सरकारचे आभार मानतो की अतिशय भरीव मदत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतकी मदत सरकारनं केलेली आहे, त्याबद्दल सरकारचा आभार मानतो. माझ्या मतदारसंघ जोपर्यंत तुम्ही विषय काढला, माझ्या मतदारसंघामध्ये जनता ही जनता माझी आहे, जनता उभी राहिली पाहिजे. यासाठी ज्या शेतकऱ्यांची वित्तहानी झाली आहे, जीवितहानी झाली आहे किंवा पशुधन झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे, त्यांना भरीव मदत आपण आपल्या NGO माध्यमातून करतो आहे. आमचे मित्र अभय बुत्रा आणि आम्ही दोघे मिळून आम्ही आमच्या आमच्या जनतेला उभं करण्याचा प्रयत्न करतो आहे. उदाहरणार्थ द्यायचं असेल तर जिथे जीवितहानी झालेली आहे त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून 4 लाख रुपये मिळतात, तर आमच्या NGOकडून 4 लाख रुपये असे मिळतील. ज्या ठिकाणी गाय म्हैस वाहून गेली आहे त्या ठिकाणी 37,500 सरकारचे मिळत आहेत, आम्ही आमचे 37,500 देणार आहोत. वासरं वाहून गेले असतील किंवा वासरं दगावले असतील, 20,000 सरकारचे मिळतात, 20,000 आम्ही देणार आहोत. बैल वाहून गेला किंवा बैल वीज पडून गेला असेल तर 32 सरकार देते, 32 आम्ही देणार आहोत. शेळी वाहून गेली असेल किंवा मर्त पावली असेल तर 4,000 सरकार देते, 4,000 आम्ही देणार आहोत. कोंबडी वाहून गेली असेल किंवा मर्त पावली असेल तर 100 रुपये सरकार देते, 500 रुपये आम्ही देणार आहोत. घर पाण्यामध्ये आहे, 10,000 सरकार देते, 10,000 आम्ही देणार आहोत. घर थोडंफार पडलं आहे, किरकोळ पडझड झाली आहे तर त्याला 4,000 सरकार देते, 4,000 आम्ही देणार आहोत. सरकारचे पंचनामे गृहीत धरून सरकारचे जे लाभार्थी आहेत तेच आमचे लाभार्थी असतील असं या निमित्तानं सांगतो. जेणेकरून मी हेच आव्हान करणार आहे, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी पैसे मिळाले म्हणून दिवाळीत खर्चू नये, या पैशाचा योग्य ठिकाणी उपयोग व्हावा. माझा उद्देश तुमची सेवा करणं आहे आणि तुम्हाला उभं करणं आहे. प्रयत्न करतो आहे. म्हशीला म्हैस गेली तर म्हैसच घ्या, गाईला गायच घ्या, बैलाला बैलच घ्या, शिळीला शिळीच घ्या, जेणेकरून तुम्ही उभा राहाल. त्यामुळे तुमचं खऱ्या अर्थानं उभा राहिला तर शेती करू शकत नाही तुम्ही एका बैलावर. त्याच्यामुळं माझी संकल्पनाच ही आहे की गाय गेली तर गायच घ्यावं, तेवढी भरीव मदत आपण करतो आहे आणि त्याच्यामध्ये येतं आहे. सरकारच्या एकट्या निधीवर तो शेतकरी उभा राहणार नाही. सरकारचा प्रयत्न चाललेला आहे, पण आम्हीही आमचं कर्तव्य, माझंही माझं मी कर्तव्य आहे, मी ते करतो आहे.
भादा सर्कल पण मध्ये पण मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे.
ते झालं आहे.
प्रत्येक
माझ्याकडे सकाळी त्या भागातले लोक आले होते, त्यांनी मला आग्रह केला. मी माननीय रमेश अप्पांना विनंती करेल बाबा, त्यांनाही सांगेल की बाबा ते मतदारसंघ त्यांचा आहे, तालुका जरी माझा असला तरी आता तालुक्यातले लोक म्हणाले साहेब आम्ही तुमचे नाही का वगैरे, बरंच काही चाललेलं आहे प्रेशर, पण त्यांनाही कन्सिडर करण्याचा विचार माझ्या मनामध्ये आहे.
किती किती मतदारसंघात किती शेतकऱ्यांना आपण आता थेट मदत करणार आहात आपल्या मतदार?
माझ्या मतदारसंघापुरतं बोलतो आहे.
हो, आपल्याच मतदारसंघात.
माझ्या मतदारसंघामध्ये आता 1275 होते, आता हे जर भादा वाढला तर आणखीन वाढतील.
तर हे होते औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून शासन जेवढे पैसे देईल तेवढेच पैसे शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम आमदार अभिमन्यू पवार यांच्या माध्यमातून होत आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.